तर विद्यार्थी मित्रांनो, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप या पदासाठी मुंबई महानगरपालिकेमार्फत जी जाहिरात आली आहे त्याच्या एक्झाम पॅटर्न आणि त्यामध्ये जे टेक्निकल या टेक्निकल तांत्रिक या घटकावर साठ प्रश्न येणार आहे, ते कोणत्या सिलेबसमधून येऊ शकतात त्यावर हा मी व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्यानुसार आपण टॉपिक वाईज हा पूर्ण भाग बघत चालणार आहोत. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला एक्झॅक्टली सिलेबस सांगून देतो की तांत्रिक या घटकावर काय येऊ शकतं आणि पुढे आपण टॉपिक वाईज त्याचे लेक्चर्स कव्हर करणार आहोत. तर बघा, पहिलं बघा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ही पोस्ट जी आहे ते स्पेशली त्याच्या बाजूला हिवताप लिहिलं आहे, मलेरिया, आणि हिवताप म्हणजेच त्यामध्ये कीटकजन्य आजार पूर्णच आले. तर बघा, साथरोगशास्त्र हे त्यामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. त्यानंतर बघा, कीटकजन्य आजार म्हणजेच वेक्टर बोर्न डिसीजेस, कीटकजन्य आजार हा महत्त्वाचा भाग आहे. आरोग्य सेवक बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदावर काम करत असताना कीटकजन्य आजार वेक्टर बोर्न डिसीजेस हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. यावरच प्रश्न तुमच्या परीक्षेत येतात. त्या अनुषंगाने आपल्याला पूर्ण वेक्टर बोर्न डिसीजेस, मग आता कीटकजन्य आजार जर म्हटलं तर किती प्रकारचे आहे, कोणते कोणते आहे आपल्याला माहीत पाहिजे. तर बघा, कीटकजन्य आजारामध्ये हिवताप म्हणजेच मलेरिया हा पूर्ण टॉपिक आपल्याला एक्झॅक्टली माहीत पाहिजे. हिवताप मलेरिया या टॉपिकवर कुठलाही प्रश्न आला तर आपल्याला त्याचा आन्सर देता आलं पाहिजे. आणि तुमच्या परीक्षेत हिवताप मलेरियावर हमखास दहा ते बारा प्रश्न राहीलच, ह्या टॉपिकवरच दहा ते बारा प्रश्न राहील. त्यामुळे व्यवस्थित या टॉपिकला अभ्यासायचा आहे. ठीक आहे, याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला व्यवस्थित शिकवणार आहे. त्यानंतर बघा, हत्तीरोग, हत्तीरोगवर सुद्धा तुमच्या परीक्षेत प्रश्न राहील. ठीक आहे, त्यानंतर बघा, डेंग्यूचा ताप, डेंग्यू डेंग्यू हा जो आजार आहे, डेंग्यू आजारावर सुद्धा तुम्हाला प्रश्न राहणार आहे. हा सुद्धा एक कीटकजन्य आजार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा सीझनमध्ये पसरत असतो. ठीक आहे, त्यानंतर सहाव्या नंबरचं बघा, चिकनगुनिया, चिकनगुनिया या आजारावर सुद्धा तुमच्या परीक्षेत प्रश्न राहील. हा सुद्धा एक कीटकजन्य आजाराचा एक प्रकार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, चंडीपुरा, मेंदूज्वर, मेंदूज्वर आजार कोणत्या माशीपासून होतो, कशापासून होतो आणि याचा काय याच्यावर उपचार घेता येईल हे संपूर्ण आपल्याला अभ्यासायचा आहे. हा सुद्धा एक कीटकजन्य आजाराचा प्रकार आहे. झिका, झिका सुद्धा एक कीटकजन्य आजाराचा प्रकार आहे आणि हा सुद्धा आपल्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. हा असा एक टॉपिक आहे. ठीक आहे, कीटकजन्य आजारासोबतच आपल्याला लसीद्वारे टाळता येणारे आजारसुद्धा आपल्याला अभ्यासायचे आहे. म्हणजेच कीटकजन्य आजाराचा अभ्यास आपल्याला जास्त प्रमाणात करायचा आहे. हे जे कीटकजन्य आजार आहे, मी किती कीटक कोणते कोणत्या प्रकारचे सांगितले बघा.
हिवताप, मलेरिया बघा इथे दिसत आहे हिवताप, हत्तीरोग, डेंग्यू, चिकनगुनिया, चंडीपुरा, झिका आणि जर काही सुटले असेल तर ते सुद्धा आपण कव्हर करून घेऊ. तर हे कीटकजन्य आजारचा जो भाग आहे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि याला खूप चांगल्याने अभ्यासा तुम्ही व्यवस्थित. जर याच्यावरचे संपूर्ण नोट्स काढले आणि व्यवस्थित अभ्यास केला तर तुमच्या परीक्षेत जवळपास भरपूर पर्सेंट या भरपूर प्रश्न या कीटकजन्य आजार या टॉपिकवरच राहील. ठीक आहे. त्यानंतर बघा लसीद्वारे टाळता येणारे आजारसुद्धा आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता काजणे आहे, गोवर आहे, हिमोफिलस इन्फ्लुएन्झा टाईप बी आहे, डांग्या खोकला आहे, घटसर्प आहे, जापानीज मेंदूदाह आहे, कावीळ आहे, पोलिओ आहे, धनुर्वात आहे. तर हे सुद्धा आजार त्यामध्ये आहे. तर या प्रकारे आहे. त्यानंतर बघा हवेद्वारे पसरणारे आजार. हवेद्वारे पसरणारे आजारसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. हवेद्वारे पसरणारे आजारमध्ये येतो क्षयरोग, ट्युबरक्युलोसिस, टी बी. टी बी हा रोग जो आहे यावर सुद्धा तुमच्या परीक्षेत प्रश्न राहू शकतात. कुष्ठरोग हा सुद्धा हवेद्वारे पसरणाराच रोग आहे. तर कुष्ठरोगावर सुद्धा तुमच्या परीक्षेत प्रश्न राहू शकतात. त्या अनुषंगाने कुष्ठरोगसुद्धा व्यवस्थित आपण व्यवस्थित अभ्यासायचा आहे. त्यानंतर बघा श्वासदहन, त्यानंतर आहे गालफुगी, फ्ल्यू, इन्फ्लुएन्झा. तर हे सुद्धा हवेद्वारे पसरणारे रोगसुद्धा आपल्याला व्यवस्थित अभ्यासायचे आहे. त्यानंतर बघा पाण्याद्वारे पसरणारे रोग. आता बघा कीटकाद्वारे पसरणारे रोग, त्याच्यानंतर हवेद्वारे पसरणारे रोग, पाण्याद्वारे पसरणारे रोग आणि लसीद्वारे टाळता येणारे रोग आजार, हे सर्व आजार आपल्याला अभ्यासायचे आहे. त्यामध्ये आता पाणी म्हणजे वॉटरबोर्न डिसीजेस, वॉटरबोर्न डिसीजेसमध्ये अतिसार, ठीक आहे, डिहाय अतिसार आला, त्याच्यानंतर ह हैजा आला, पटकी, कॉलेरा म्हणतात त्याला. त्यानंतर बघा अमिबाजन्य विकार आहे आणि त्याच्यानंतर आहे विषमज्वर, टायफॉईड. हे सुद्धा रोग जे आहे पाण्याद्वारे जे काही रोग होतात ते सुद्धा व्यवस्थित अभ्यासायचे आहे. तर हे सर्व टॉपिक आपण कव्हर करून घेणार आहोत टॉपिक वाईज. आणि याचे जे काही तुम्हाला हा जो सिलेबस आहे हा आरोग्यसेवकचाच आहे. आरोग्यसेवकचा जी परीक्षा होत असते, आरोग्यसेवकचं जे ट्रेनिंग दिलं जाते त्यामध्ये हा पूर्ण भाग शिकवला जातो आणि हा एकदम महत्त्वाचा भाग आहे. तुमच्या परीक्षेत जे काही साठ प्रश्न तांत्रिक या घटकावर राहणार आहे, बघा तुम्हाला पेपर पॅटर्न माहीत असेलच. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी मुंबईला जे जा महानगरपालिकेला जे जागा आलेल्या आहे त्यामध्ये साठ प्रश्न हे तुमच्या तांत्रिक या घटकावर राहणार आहे. म्हणजे एकशे वीस मार्काचा जो भाग आहे तो तुमचा तांत्रिक या घटकावर राहणार आहे आणि दहा दहा मार्काचे तुम्हाला इंग्लिश, मराठी, गणित आणि सामान्य ज्ञान म्हणजे जी के यावर राहणार आहे. म्हणजे चाळीस प्रश्न जे राहणार आहे तुमचे हे जनरल अभ्यासावर राहणार आहे आणि साठ प्रश्न जे राहणार आहे तुमच्या तांत्रिक या घटकावर राहणार आहे. आणि तांत्रिक या घटकाचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन यामध्ये होऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तुम्हाला एक्झॅक्ट टॉपिक कुठले राहू शकतात हे मी सांगितलेलं आहे. याचे टॉपिक वाईज लेक्चर्स मी अवेलेबल करून देईल, नोट्स तुम्हाला अवेलेबल करून देईल आणि याचे जे काही नोट्स आहे ते आपल्या शिक्षा मंत्र ॲपवर तुम्हाला उपलब्ध करून दिले जाईल. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.